नमस्कार. काही पुस्तकं अशी असतात जी फक्त पुस्तकं राहत नाहीत, ती एक अनुभव बनतात. 1963 साली आलेली भालचंद्र नेमाडे यांची कोसला ही अशीच एक कादंबरी आहे. एका तरुण मुलाच्या अस्वस्थ मनाची गोष्ट, पण ती आजही इतकी खरी, इतकी आपलीशी का वाटते. चला, आज कोसलाच्या या जगाचा, त्याच्या अंतरंगाचा शोध घेऊया. कधी विचार केलाय की आयुष्यात जी घुसमाट होते, जो कोंडमारा वाटतो, तो कदाचित तुरुंगवास नाही तर स्वातंत्र्याकडे जाणारं पहिलं पाऊल असेल तर? अजब वाटतंय ना? पण हाच विचार कोसला या कादंबरीच्या अगदी केंद्रस्थानी आहे आणि हाच विचार आपल्याला घेऊन जातो पांडुरंग सांगवीकर नावाच्या एका तरुणाच्या विलक्षण दुनियेत. तर मग कोण आहे हा पांडुरंग सांगवीकर? तो या बंडखोर कादंबरीचा नायक आहे. पण तो काही आपला नेहमीचा हिरो नाहीये. तो आदर्शवादी नाही, तो क्रांती वगैरे करायला निघालेला नाही. उलट तो एक असा तरुण आहे जो सगळ्यावरच प्रश्न विचारतोय. समाजावर, शिक्षण पद्धतीवर, अरे अगदी स्वतःच्या असण्यावर सुद्धा. तो जणू काही बाजूला उभा राहून सगळं जग पाहतोय, अगदी अलिप्तपणे.
आणि या कादंबरीचं नावच बघा, कोसला. कोसला म्हणजे काय? तर एक कोश, एक आवरण, एक अदृश्य भिंत. आणि ही भिंत फक्त बाहेरच्या जगाची, म्हणजे समाजाची किंवा कुटुंबाची नाहीये. नाही, ही भिंत त्याच्या स्वतःच्या विचारांची आहे, त्याच्या भावनांची आहे. आणि याच अदृश्य कोशात अडकल्याची जी भावना आहे, ती घुसमट, तोच या संपूर्ण कादंबरीचा आत्मा आहे.
तर पांडुरंगची गोष्ट सुरू होते ती त्याच्या खानदेशातल्या गावात. वडील एकदम कडक शिस्तीचे, घरचं वातावरण पारंपरिक. साहजिकच जेव्हा तो शिक्षणासाठी पुण्यात येतो तेव्हा त्याला वाटतं, चला सुटलो, आता मोकळा श्वास घेता येईल.
पण खरी गंमत तर पुढेच आहे. गावात त्याला परंपरांच्या कोशात कोंडल्यासारखं वाटत होतं. पण शहरात काय झालं? इथे तो एका नवीनच कोशात अडकला. हे शहर अनोळखं होतं, कृत्रिम होतं. म्हणजे एका तुरुंगातून सुटून तो दुसऱ्या तुरुंगात आला होता. फक्त भिंती वेगळ्या होत्या. आणि इथूनच त्याला जाणवायला लागतं की तो कुठेच फिट होत नाहीये. एक प्रकारचा आंतरिक वनवास.
आता पुण्यातलं कॉलेज लाईफ, हॉस्टेलमधले मित्र, गप्पा टप्पा, हे सगळं पांडुरंगाला कसं एकदम वरवरचं, खोटं वाटायला लागतं. त्याला वाटतं की या जगात आपलं कुणीच नाही, आपण इथे परके आहोत. आणि मग काय होतं? हळूहळू त्याचा जगाशी संपर्कच तुटतो आणि याचा परिणाम साहजिकच त्याच्या अभ्यासावर होतो.
त्याच्या डोक्यात विचार सुरू होतात. ही शिक्षण व्यवस्था म्हणजे काय? फक्त घोकंपट्टी. हा समाज पूर्णपणे ढोंगी. मैत्री, प्रेम, नाती सगळं काही व्यवहार. आणि धर्म, नैतिकता ती तर फक्त भीतीवर उभी आहे. या सगळ्यावर तो प्रश्न विचारायला लागतो. आणि या सगळ्या निराशेपासून वाचण्यासाठी तो एक शस्त्र वापरतो, ते म्हणजे उपहास. एक कडवट विनोद जी त्याची ढाल बनते. आणि मग जे व्हायचं तेच होतं. तो परीक्षेत नापास होतो. पण गंमत बघा, त्याला याचं अजिबात दुःख होत नाही. उलट त्याला हायसं वाटतं. जणू काही एका बंधनातून तो सुटला आहे. या औपचारिक शिक्षण व्यवस्थेशी नातं तुटल्यामुळे त्याला एक वेगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळतं. तो खचत नाही, उलट अजून जास्त स्वतःच्या आत डोकावून बघायला लागतो.
शिक्षण सुटलं. आता पांडुरंग पूर्णपणे मोकळा आहे, पण तितकाच दिशाहीन सुद्धा. त्याचा संघर्ष आता बाहेरच्या जगाशी उरलाच नाहीये, तो आता स्वतःच्या आत सुरू झालाय. मी कोण आहे? माझ्या जगण्याचा अर्थ तरी काय? या प्रश्नांच्या उत्तरांसाठी त्याची भटकंती सुरू होते.
याच काळात तो स्वतःला एक ओळख देतो, एक तत्वज्ञान बनवतो. तो स्वतःला म्हणतो, मी एक दुखी विदूषक आहे. म्हणजे त्याला जगातला फुलपणा दिसतोय, त्यावर तो हसतोय, पण त्यामागचं दुःखही त्याला तितकंच जाणवतंय. ही अलिप्तता आणि हा उपहासच त्याला त्या निरर्थकतेत जगायला मदत करतो.
ह्या अशा अवस्थेत नदी त्याची मैत्रीण बनते. तो तासनतास नदीच्या काठावर बसून राहतो. नदीचा तो शांत प्रवाह माणसाच्या जगातल्या गोंधळाच्या, धडपडीच्या अगदी विरुद्ध. जणू काही निसर्गाला माणसाच्या सुखदुःखाशी काहीच देणं घेणं नाही आणि हीच गोष्ट त्याला एक विचित्र प्रकारची शांती देते.
आणि याच शांततेत, ह्याच निराशेच्या गर्तेत त्याच्या आत एक खूप मोठा बदल घडायला सुरुवात होते. हा बदल कुठल्या पुस्तकातून नाही किंवा कोणाच्या सांगण्यावरून नाही, तर थेट अनुभवातून येतो. त्याला एक साक्षात्कार होतो.
जेव्हा तो पुन्हा एकदा आपल्या गावी परत येतो, तेव्हा त्याचा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदललेला असतो. आता त्याला फक्त स्वतःच्या भोवतीचा कोश दिसत नाही, त्याला त्याचे वडील, त्याचे मित्र, गावातले लोक, सगळेच जण आपापल्या भीती, इच्छा आणि समजुतींच्या कोशात अडकलेले दिसतात.
आणि इथेच त्याला स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळतो. त्याच्या मनात जो कडवटपणा होता तो जातो आणि त्याची जागा सहानुभूती घेते. त्याला समजतं की अरे, प्रत्येकजण आपापल्या कोशात जगतोय आणि खरी सुटका ही कोशातून बाहेर पळून जाण्यात नाहीये, तर त्या कोशाचा, त्या मर्यादांचा स्वीकार करण्यात आहे.
आणि मग तो त्या एका अंतिम विचारापर्यंत येऊन पोहोचतो, जो सगळं चित्र बदलून टाकतो. तो म्हणतो, कदाचित हा कोसला माझा तुरुंग नाही, माझं घर आहे. बस, हा स्वीकारच त्याला खरी मुक्ती देतो. पळून जाण्याचा अट्टहास संपतो आणि त्याला एक वेगळीच शांतता मिळते.
तर मग काय शिकायचंय पांडुरंगाच्या या प्रवासातून? का ही कादंबरी इतक्या वर्षानंतरही एवढी महत्वाची वाटते? कारण ही गोष्ट फक्त पांडुरंग सांगवीकरची नाहीये. ही गोष्ट आहे आधुनिक जगात स्वतःचा अर्थ शोधणाऱ्या, गोंधळून गेलेल्या प्रत्येक माणसाची.
कादंबरीचा शेवट काही नेहमीसारखं नाहीये. पांडुरंगाला काहीतरी भव्यदिव्य यश मिळत नाही, तो तसाच जगत राहतो. पण आता त्याच्या जगण्यात एक सजगता आहे, एक करुणा आहे. त्याला कळतं की खरं यश जग बदलण्यात नाहीये, तर या जगात आपलं स्थान काय आहे हे शांतपणे समजून घेण्यात आहे.
आणि या सगळ्याचं सार काय? तर एकच, आपल्या मर्यादांमधून, आपल्या कोशातून मुक्त होण्याचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे तो कोश आहे हे मान्य करणं, त्याची जाणीव होणं. हीच आत्मजागरूकता स्वातंत्र्याचा खरा रस्ता दाखवते.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कोणते अदृश्य कोश आहेत? आपल्या सवयींचे, आपल्या विचारांचे, आपल्या भीतीचे की आपल्या सोयीस्कर समजुतींचे? आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपल्याला त्या कोशांची जाणीव तरी आहे का?
कोसला फक्त एका पात्राची गोष्ट सांगत नाही, ती आपल्याला साहित्याच्या आरशात आपला चेहरा दाखवते. अशाच आणखी दर्जेदार साहित्यकृतींच्या विश्लेषणासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.